नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे, आपलं सर्वांचं MASHAL news नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आता आपल्यासोबत जी व्यक्तिमत्व आहेत ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सोनूभाऊ महाविद्यालयाचे संचालक, तसेच खरेदी विक्री महासंघाचे संचालक व सध्याच्या अल्याणी ग्रामपंचायतचे सदस्य आहेत व तालुक्यात ते राष्ट्रवादीचे नेते म्हणूनही त्यांना ते सर्व परिचित आहेत. आज शहापूर तालुक्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. रणधुमाळीची ही जी प्रचार यंत्रणा आहे ही आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण राष्ट्रवादी पक्षाकडून आपण जनतेला काय आवाहन कराल?
महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर विधान मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार पांडुरंग महादू बरोरा यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीसमोरील बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतांनी विजयी कराल असे मी तमाम शहापूरच्या जनतेला आवाहन करतोय.
आपण आता जनतेला आवाहन केलं की आपण पांडुरंग बरोरा यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील चिन्ह दाबून त्यांना विजयी करा. त्या विजयी करण्याच्या ह्याच्यात आपण उमेदवारांकडून आपण तालुक्यातली कुठली कुठली कामं, कुठल्या कुठल्या समस्या आपण करून घेणार आहात, पण त्या जनतेला आपण सांगाल का?
खरं तर 2014ला जेव्हा पांडुरंग बरोरा साहेब आमदार झाले आणि त्यानंतर त्यांनी शहापूरच्या विकासासाठी विविध प्रकल्प आणले. मग त्याच्यात भावली योजना असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, त्याचप्रमाणे रोजगाराचा प्रश्न असेल, असे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा जो प्रयत्न केला. परंतु त्यानंतर 2019ला त्यांनी पक्ष बदलला आणि ते शिवसेना पक्षात गेले. त्यानंतर माजी आमदार जे होते दरोडा साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी एंट्री केली आणि ते त्यावेळेस आमदार झाले. परंतु या 5 वर्षाच्या कालखंडात जे पांडुरंग बरोरा साहेबांनी जे काही प्रकल्प हाती घेतले होते ते या 5 वर्षात दौलतजी दरोडा साहेबांना पूर्ण करता आले नाही. त्याचप्रमाणे जी विकास कामं होत असताना किंवा जी पांडुरंग बरोरा साहेबांच्या काळात जी कामांचे टेंडर झाले ती कामे अद्यापपर्यंत पूर्ण झालेली नाहीत. त्याला एकमेव कारण असं आहे की या तालुक्यात जी जिजाऊ कंपनी कंस्ट्रक्शन कंपनी आहे त्या कंस्ट्रक्शन कंपनीने जवळजवळ या शहापूर तालुक्यातले 400 ते 500 कोटीचे ठेके घेतले असतील. मग ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे असतील, MSRDCचे असतील किंवा बांधकाम विभागाचे असतील, परंतु या रस्त्यांची त्यांनी जी कामं घेतली ती पूर्णतः आजपर्यंत अपूर्णच ठेवलेली आहेत. त्यामुळे या अपूर्ण रस्त्यामुळं या नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. अनेक या रस्त्यात अपघात झालेले आहेत, अनेकांना आपल्याला दुखापत झालेली आहे. परंतु जो आता आपण जिजाऊ सामाजिक संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांचीच जी कंस्ट्रक्शन कंपनी आहे त्या कंस्ट्रक्शनने आपल्या तालुक्याला वेठीस धरलेलं आहे. म्हणून मी या जनतेला आवाहन करतोय पुन्हा एकदा की ही जिजाऊ कंपनी समाजसेवेचा बुरखा घालून आपल्या तालुक्याच्या जनतेची दिशाभूल करत आहेत. यावेळेस त्यांनी जिजाऊच्या पक्षामार्फत जो काही उमेदवार निवडून दिला, उमेदवार उभा केलेला आहे तो उमेदवार हा भारतीय जनता पक्षातून प्रवेश करून घेतलेला आहे. मागच्या वेळेस ते स्वतः खासदारकीला उभे होते, त्यावेळेस सामाजिक जो राजकारण झाला आणि त्या राजकारणामुळे त्यांना 75,000ची वोट मिळाली. परंतु त्यांनी असं गृहीत धरून चालू नये की आता आम्हाला या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळेल, परंतु ही तुम्ही जी काही दिशाभूल जनतेची केलेली आहे आणि हीच मी तर म्हणतो ही भाजपाची बी टीम आहे. जिजाऊ पार्टी म्हणजे भाजपाची बी टीम आहे हे सिद्ध झालेले आहे. कारण जिजाऊचे संस्थापक अध्यक्ष हे मोरेश्वर बंगल्यावर आता फेऱ्या घालत असतात. त्यामुळे मी या जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतोय की हे जर प्रकल्प सर्व मार्गी लागायचे असतील, आपल्या रस्ते पूर्ण व्हायचे असतील, या सर्व योजना पूर्ण करायच्या असतील तर आपल्याला एकमेव पर्याय या ठिकाणी चळवळीचा सकाळी जो पहाटे 6 वाजता 7 वाजता उठतोय आणि कामाला लागतोय असा चळवळीचा नेतृत्व आमदार पांडुरंगजी बरोरा साहेब हे या ठिकाणी आपण त्यांना निवडून दिले तर एक आपल्या शहापूरची निश्चितच विकासाची दिशा बदलेल असं माझं मत आहे.
आता शहापूर विधानसभेमध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. जिजाऊकडून रंजना उघडा आणि अजित पवार गटाकडून दौलत दरोडा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडून पांडुरंग बरोरा. आपल्या मते आपल्या पक्षाची खरी लढत कोणाशी आहे?
खरं तर ही लढत आधी असे वाटत होतं जेव्हा जिजाऊने उमेदवार दिला नव्हता आणि जिजाऊंच्या संस्थापक अध्यक्षांनी सांगितलं होतं की आम्ही जो उमेदवार देऊ तो जो लोकसभेला ज्यांनी आमचं काम केलं आहे आणि ते काम केलं असेल त्या उमेदवारांनी केलं असेल किंवा त्यांच्या नेत्यांनी केलं असेल, म्हणजे आम्ही जिजाऊ पार्टीचाच उमेदवार देऊ. परंतु जेव्हा बीजेपीचाच एक व्यक्ती घेऊन उमेदवारी दिली प्रवेश करून, तिथेच जिजाऊ ही स्पर्धेत राहिलेली नाही असं मला वाटतंय. त्यामुळे आता ही स्पर्धा पांडुरंग बरोरा विरुद्ध दौलत दरोडा आहे असं मला वाटतंय. मी पुन्हा एकदा शहापूर विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की येत्या 20 नोव्हेंबर रोजी तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून पांडुरंग महादू बरोरा यांना प्रचंड मतांनी विजयी करून उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब आणि राहुल गांधी साहेब यांचे हात मजबूत करण्यासाठी एक आपला हक्काचा उमेदवार विधिमंडळात पाठवाल अशी या ठिकाणी विनंती करतोय.
विनायक भाऊ, आपण मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आल्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.